श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अत्यंत महत्त्वाची माहिती आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, तरी व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ अत्यंत लक्षपूर्वक ऐकून समजून घ्या, कारण तुमच्या जीवनाचा मोठा विषय या व्हिडिओमध्ये आपण आज सांगणार आहोत. महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सादर करणार आहोत. मित्रांनो, या तीन राशी आहेत. या तीन राशीवर मोठ्या प्रमाणात काळी जादू केली जात असते. त्यामध्ये करणी भानामती येऊ शकते, तुमच्यावर वशीकरण येऊ शकतं, तुमच्यावर करणी येऊ शकते. अशा दोन तीन प्रकारच्या जादू आहेत ज्या तुमच्यावर मोठ्या प्रमाणात प्रभाव करत असतात. तर याचं कारण काय आहे, त्या राशी कुठल्या आहेत त्या आपण सविस्तर जाणून घेऊया आणि का करतात ही जादू तुमच्यावर ते सुद्धा जाणून घेऊया. तर मंडळी, पहिल्या राशीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तुमची राशीसुद्धा या तीन राशीमध्ये आहे का ते नक्कीच पहा आणि कमेंटमध्ये जर तुमचीसुद्धा राशी अशी असेल आणि तुमच्यावर सुद्धा असा काही प्रभाव दिसून येत असेल, असे काही लक्षणं दिसून येत असतील तर त्यासाठी आपण एक मंत्रसुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. करायचं एवढंच आहे की आपल्याला एकशे आठ माळी जप सव्वा महिना करायचा आहे. या संकटातून, या वाईट गोष्टीतून, या काळ्या जादूतून नक्कीच तुमची सुटका होऊ शकते. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता जाणून घेऊया पहिली राशी, ती म्हणजे मीन राशी. मीन राशीवर मोठ्या प्रमाणात काळी जादू केली जात असते, त्यांच्यावर वशीकरण केलं जात असतं. मित्रांनो, हे लोक लांबलचे नसतात, कारण हे लोक तुमच्या सर्व गोष्टी अगदी तंतोतंत जाणून घेतलेले असतात. तुमचं चालणं, बोलणं, वागणं, तुमची प्रगती कुठं आहे, तुमची कमजोरीसुद्धा कुठे आहे, तुम्ही काय करता, काय न करता, तुम्हाला काय आवडतं, काय आवडत नाही, या गोष्टीचा अगदी सखोल अभ्यास करून ते लोक या गोष्टीचं ऑब्झर्व करत असतात आणि कुठली तुमची कमजोरी आहे त्या कमजोरीला पकडून तुमच्यावर काळी जादू केली जात असते. तर ती का करतात? मित्रांनो, मीन राशीचे लोक अत्यंत शीतल स्वभावाचे असतात. त्यांच्यावर शुक्र आणि शनी या दोन ग्रहाचा मोठ्या प्रमाणात प्रभाव असतो. शुक्र ग्रह हा धनाचा ग्रह म्हणून मानला जात असतो. शुक्र ग्रह आणि माता लक्ष्मीचा अत्यंत जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीन राशीच्या लोकांना मोठ्या प्रमाणात धन, सुख, समृद्धी, ऐश्वर प्रदान करत असतात माता लक्ष्मी. हे लोक दिसायला सुद्धा अत्यंत सुंदर असतात. त्याचप्रमाणे हे लोक अत्यंत चंचल असतात आणि यांची वृत्ती कार्यरत असते. प्रत्येक ठिकाणी हे कष्ट करण्यासाठी, मेहनत करण्यासाठी तत्पर असतात आणि ते मेहनत त्यांची अत्यंत फळाला येत असते. तर या गोष्टीसाठी हे लोक ओळखले जात असतात आणि या लोकांचं नावसुद्धा गावामध्ये किंवा चार लोकांमध्ये चांगल्या प्रमाणात दर्शवलं जात असतं. बाकींचे लोक यांच्याकडे चांगल्या नजरेने पाहत असतात. याच गोष्टी या लोकांना आवडल्या जात नाहीत किंवा या गोष्टी त्यांना बघवल्या जात नाहीत. त्याकरिता हे लोक मीन राशींच्या लोकांवर मोठ्या प्रमाणात काळी जादू करत असतात. पण मित्रांनो, आपल्याला बरेच दिवस या गोष्टी समजून यायला उशीर लागतो किंवा या गोष्टी आपल्या कंट्रोलच्या बाहेर जातात तेव्हासुद्धा आपल्याला गोष्टी या लवकर कळत नाहीत. तर घरामध्ये किंवा कुठल्याही ज्या आपण ज्या ठिकाणी जात नाही किंवा जास्त ठिकाणी आपली त्या ठिकाणी रहदारी नाही किंवा आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण एखादी पडाव झडाव वस्तू ठेवलेल्या आहेत, गॅलरीमध्ये काही खराब वस्तू असतात, अंगणात खराब वस्तू असतात, तर पहिल्या सुरू म्हणजे जेव्हा आपल्याला गोल गोल अशा एकात एक म्हणजेच ग्लासप्रमाणे असतात त्या बाहुल्या दिसून येत असतात. त्या एकात एक एकात एक एकात एक अशा साखळीने जोडलेल्या असतात. तर त्या जर बाहुल्या आपणास दिसल्या किंवा आपल्या दारामध्ये कधी लिंबू दिसला, चिरलेला लिंबू दिसला, त्यामध्ये हळदी कुंकू असतं किंवा भात ठेवतो कोणी किंवा मग त्या काळ्या बाहुल्या असतात त्याला सुईने टोचलेलं असतं, मिरच्याने टोचलेलं असतं, अशा जर वस्तू आपणास दिसल्या तर त्या वस्तूला हात न लावता हातामध्ये एखादी काठी घ्यायची आणि त्या काठीने त्या वस्तू बाहेर काढायच्या आणि आपल्या घराच्या बाहेर ढकलत ढकलत आणून डाव्या हाताला त्या वस्तू ठेवायच्या आणि त्याच्यावर आग लावायची. त्याची जी आग असते ती आग हाताने हाताला बिलकुल स्पर्श करायचा नाही, तर तशीच ती आग आपल्याला झाडूने किंवा सुपलीने भरून नालीमध्ये फेकून द्यायची आहे. आणि ते फेकून देत असताना आपल्याला मनामध्ये फक्त एकच विचार करायचा असतो, ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांना नतमस्तक व्हायचं आणि प्रार्थना करायची, स्वामी महाराज जे काही माझ्यावरती संकट आहे ते माझ्यावरचं काढून टाका, कारण मी नादान आहे, मला या गोष्टीतला काहीही अनुभव नाही. फक्त ही गोष्ट आपण स्वामींना प्रार्थनापूर्वक बोलायची आणि आपल्या घरामध्ये येऊन हात पाय धुवायचे, मागे वळून पाहायचं नाही आणि डायरेक्ट तुम्ही देवाजवळ जाऊन देवाला नतमस्तक व्हा, माझ्या मागची इडापिडा जे काही असेल ते तुम्ही काढून टाका, एवढं बोलायचं आणि स्वामींना सर्वत्र देवांना नमस्कार करून आपण तिथून उठून यायचं. याच्या व्हिडिओच्या नंतर आपण एक मंत्र सांगणारच आहोत, तो अत्यंत प्रभावशाली आहे. आता यानंतरची राशी म्हणजे तुला राशी. तुला राशींच्या लोकांवर सुद्धा अशा प्रकारेच जादू केली जात असते. या राशींचे लोक अत्यंत प्रभावशाली असतात, यांची वृत्ती अत्यंत उत्तम असते.
तुला राशींचे लोक जास्त करून उच्च पदावर कार्यरत असतात. मग ते राजकारणात असतील किंवा गव्हर्मेंटमध्ये असतील, बिझनेसमध्ये असतील, ते कुठल्याही क्षेत्रामध्ये असू द्या, पण हे लोक उच्च पदावर असतात. आणि तुला राशींच्या मुलांना, पुरुषांना अत्यंत सुंदर पत्नी मिळत असते किंवा तुला राशीच्या जर महिला असतील तर त्यांनासुद्धा अत्यंत सुंदर जोडीदार मिळत असतो. या लोकांवर, या राशींवर सात परी म्हणजेच असरा देवींची मोठ्या प्रमाणात दृष्टी असते. मग या असरा दिसायला सुद्धा फार सुंदर असतात, त्या सोनपावली असतात, काही चांदीच्या पावली असतात. त्या असरा देवी या तुला राशींच्या लोकांना अत्यंत प्रमाणात सुंदर बनवतात आणि धन, दौलत, सोनं, चांदी, ऐश्वर प्रदान करत असतात. त्यामुळे हे लोक अत्यंत प्रभावशाली असतात आणि धनवानसुद्धा असतात. या राशींनासुद्धा असे बरेच योग जुळून येत असतात की हे त्यांना समजले जात नाहीत. या लोकांवर कशी जादूटोणा केली जात असते, तर या लोकांवर त्यांचे केस किंवा त्यांच्या कपड्याचा एखादा धागासुद्धा असेल तर तो धागा हे लोक तोडून घेत असतात किंवा यांचा फोटो घेत असतात. मग तो कसाही घेतील, ते लांबून घेतील, जवळून घेतील किंवा एखादा माणूस मध्ये घालून मग ते षडयंत्र रचून या गोष्टी ते आपल्या स्वाधीन करत असतात. किंवा तुम्ही जर कुठे एखाद्या ठिकाणी जात असाल तर ते तुम्हाला लक्ष देऊन असतात आणि तुमच्या पायाखालची माती, तुमच्या पायाखालची धूळ जी असते तीसुद्धा हे लोक घेत असतात आणि त्याच्यावरून सुद्धा ही काळी जादू केली जाते. मित्रांनो, ही जादू उतरवणे अत्यंत कठीण असते. काही काही लोकांचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं, पण त्यांना काहीही कुठेही कसलाच प्रभाव दिसून येत नाही. त्यांना हॉस्पिटलमध्ये खर्च करावा लागतो, घरामध्ये सुख शांती ऐश्वर काहीही नांदत नाही. कायम घरामध्ये त्यांच्या किरकिरी, भांडणं, क्लेश हे होतच असतात. मुला कायम आजारी पडणे, मुलं चिडचिड करणे किंवा मुलंसुद्धा आईवडिलावर उलटसुलट बोलणे अशा गोष्टी या लोकांच्या घरामध्ये कायम घडत असतात. तर मित्रांनो, आपण कसं ओळखायचं काळी जादू? तर काही लोकांच्या अंगणामध्ये बाहुल्या पडत असतात. बाहुल्या कशा असतात तर ते सांगते की छोटे छोटे ग्लास असतात हिरव्या कलरचे, मग ते एकात एक एकात एक असे घालून ते पडत असतात. त्यांना आपण समजून घ्यायचं की आपल्यावरती कोणीतरी काहीतरी काळी जादू करत आहे. किंवा दारामध्ये किंवा आपल्या चौकटीवरती एखादा लिंबू असतो चिरलेला, त्यामध्ये हळदी कुंकू असं सुद्धा टाकलेलं असतं. काही वेळा असं होतं की आपल्या घरावरती किंवा पत्रावरती दगड पडल्यासारखा आपल्याला कायम भास होत असतो किंवा आपल्याला कोणीतरी ओरडले असा भास होत असतो. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा या दोन दिवशी आपल्याला अत्यंत अंगदुखी होत असते. मित्रांनो, आजपर्यंत जर तुम्ही हा अनुभव घेतला नसेल तर आता नक्कीच घ्या की शनिवारीसुद्धा या गोष्टीचा प्रभाव आपल्या म शरीरावर, आपल्या घरावर मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि आपल्या घरामध्ये भांडणं, क्लेश, अमावस्या, पौर्णिमा, शनिवार या दिवशी जर होत असतील तर लक्ष केंद्रित करून या गोष्टी कॅप्चर करा आणि तुम्ही फोकस करा. तर या गोष्टी जर वारंवार याच दिवशी घडत असतील तर नक्की समजून जा की तुमच्या घरामध्ये काहीतरी आडवी काडी कोणीतरी केलेली आहे. तर यासाठी आपण काय करायचं आहे, आपण स्वामी समर्थ महाराजांना साष्टांग नमस्कार करायचा आहे, महादेवांना साष्टांग नमस्कार करायचा आहे आणि त्यांच्यासमोर हात जोडून नम नतमस्तक होऊन सांगायचं की बाबा देवा परमेश्वरा, मी नादान आहे, मला यातलं काहीही माहिती नाही, जे काही माझ्यावर संकट असेल ते काढून टाका. आणि आपण स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. अत्यंत नियमा नियमावलीने हे का पारायण आपणास करायचं आहे. नक्कीच आपल्याला या गोष्टींचा प्रभाव कमी होत असताना हळूहळू दिसून येत असतो. व्हिडिओच्या शेवटी आपण याच्यावर एक मंत्र सांगणार आहोत, त्याचासुद्धा अत्यंत प्रभावशाली परिणाम आपणास दिसून येत असतो. यानंतरची राशी आहे सिंह राशी. मित्रांनो, सिंह राशीवर सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणात काळी जादू केली जात असते. सिंह राशींचे लोक अत्यंत प्रभावशाली असतात, त्यांची ताकद खूप असते, मग ते प्रत्येक कामामध्ये प्रत्येक ठिकाणी कार्यरत असतात. आणि सिंह राशींचे लोक आपल्या आई वडिलांना अत्यंत सांभाळत असतात, ते त्यांचे अत्यंत प्रियजन असतात. आई वडील हे त्यांचे ईश्वराप्रमाण असतात. या गोष्टी काही लोकांना आवडत नाहीत. आता समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी पाहता येतं की मुलं आई वडिलांना सांभाळत नाहीत, पण या सिंह राशींचे लोक आपल्या आई वडिलांना कुठल्याही परिस्थितीत कधीही एकटं सोडत नाहीत. तर काळी जादू करण्यामध्ये शक्यतो महिला प्रमाण जास्त असतं. तर महिला प्रमाणांना, महिला बायकांना या गोष्टी आवडल्या जात नाहीत की एखाद्याचा मुलगा आपल्या आईवडिलांना किती सांभाळतोय किंवा किती त्यांची काळजी घेतोय. या गोष्टी बऱ्याच लोकांना आवडत नाहीत, कारण त्यांच्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी निगेटिव्ह असतात. मित्रांनो, एक गोष्ट टिप करून घ्या, नोटीस करा. जे लोक हे काळी जादू करत असतात किंवा एखाद्यावर वाईट जादू करतात, त्यांचं घर बर्बाद करत असतात, या लोकांच्या घरामध्ये कधीही सुख, समृद्धी, ऐश्वर नांदत नाही. या घरामध्ये कायम क्लेश असतो, पण हे लोक सुधारण्यामध्ये कधीच येत नाहीत. तर मित्रांनो, सिंह राशींचे लोक हे अत्यंत प्रभावशाली असतात. हे प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असतात. हे लोक त्यांच्या जीवनामध्ये एक वेगळीच छाप टाकण्यामध्ये, आपला प्रभाव लोकांना दे दाखवून देण्यामध्ये सक्षम असतात आणि कायम दृढता बाळगत असतात. हे लोक कोणाच्याही शर्मिंदीखाली जात नाहीत किंवा चार पैशासाठी शर्मिंदी बाळगत नाहीत. या गोष्टी बऱ्याच लोकांना खपवल्या जात नाहीत. मित्रांनो, सिंह राशींचे मुलं अत्यंत हुशार बुद्धीचे असतात, कारण सिंह ही राश चतुर राश म्हणून सुद्धा ओळखली जात असते. सिंह राशींचे लोक अत्यंत चतुर आणि प्रभावशाली असल्यामुळे त्यांना प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होत असते. काही लोक या लोकांना घाबरत सुद्धा असतात, कारण यांची सक्षमता, यांची दृढता, यांचा आत्मविश्वास आणि यांची पावरच एवढी असते की लोक यांना घाबरत असतात. अशा विविध कारणावरून सिंह राशींचे लोक आपलं वेगळंच वर्चस्व, आपली वेगळीच छाप लोकांवर टाकत असतात. तर मित्रांनो, या गोष्टी काही लोकांना पचवल्या जात नाहीत. यामुळे सिंह राशींच्या लोकांवर मोठ्या प्रमाणात काळी जादू केली जात असते. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगते. तुम्ही कितीही श्रीमंत झालात, तुमच्याकडे किती जरी पैसा आलात तर पैसा कोणालाही सांगू नका. तुमच्या घरातील भांडण तंटण कोणालाही सांगू नका. किंवा तुमच्या घरामध्ये एखादी महत्त्वाची वस्तू जर असेल तर अशा महत्त्वाच्या वस्तूही कोणाला देऊ नका. मित्रांनो, जेव्हा तुमचं लग्न होत असतं किंवा झालेलं असतं, तुम्हाला हळद लागलेली असते, अशा कालावधीमध्ये आपण शक्यतो सावधानगिरी बाळगणे अत्यंत महत्त्वाचे असते. तुम्ही केस विंचरताय, तुमच्या अंगावरचे जे हळदीचे कपडे असतील किंवा तुमचे कुठल्याही वस्तू असतील तर तुमच्या अंगाची पूर्णतः हळद निघेपर्यंत, सव्वा महिना होईपर्यंत या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. आपला केस विंचरून झाल्यावर केससुद्धा किंवा केसाचा गुंता जो असतो तो इकडे तिकडे कुठेही फेकायचा नाही. व्यवस्थित घरामध्ये सांभाळून ठेवायचा आणि त्याची योग्य ती विल्हेवाट लावून द्यायची. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या देवस्थानाला जात असता, तीर्थक्षेत्रात जात असताल तर अशा ठिकाणी आपले केस आणि हळदीचे कपडे जे काही आपल्या वस्तू असतात त्या तिथे समर्पित करून द्यायच्या आहेत, कारण आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आज आपण हा तुम्हाला मंत्र सांगणार आहोत. अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राचा आपणास सव्वा महिना एकशे आठ माळी जप रोज करायचा आहे.
तुमच्यावर कितीही जुनी जादू असेल, कितीही प्रभावशाली असेल आणि जर तुम्हाला सुटका मिळत नसेल तर या मंत्राने, या जादुई मंत्राने तुमची सुटका होऊ शकते, तुम्हाला आराम प्राप्त होऊ शकतो. तर मित्रांनो, डोळे बंद करा, हात जोडा आणि हे मंत्र अत्यंत मन लावून ऐका आणि या मंत्राचा एकशे आठ वेळा रोज जप करा. श्री स्वामी समर्थाय ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव श्री स्वामी समर्थाय ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव श्री स्वामी समर्थाय ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव ईडा पीडा नाशाय श्री स्वामी समर्थाय कृपादृष्टी सदा वर्षाव श्री स्वामी समर्थाय ईडा पीडा नाशाय कृपादृष्टी सदा वर्षाव श्री स्वामी समर्थाय. मित्रांनो, या मंत्राचा एकशे आठ माळी जप रोज आपणास करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराजांवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि सर्व काही त्यांच्यावर लोटून द्या. श्री स्वामी समर्थ महाराज या सर्व गोष्टी बघून येतील आणि या सर्व दुःखांचं निवारण करत असतील. मित्रांनो, सव्वा महिना या मंत्राचा जप करून पहा, नक्कीच तुमच्या घरावर किंवा तुमच्यावर बऱ्याच प्रमाणात आराम मिळून जाईल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.